अनेक वेळेला ज्यांच्या शरीरामध्ये संचार आहे अशा काही व्यक्तींना सप्तचक्र बीज मंत्र म्हणत असताना
ऑगस्ट महिन्यातील आपले ध्यानधारणा योग शिबिर अत्यंत पवित्र वातावरणात व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडले. तळागाळातील सर्व लोक या शिबिराला आले होते. वकिली क्षेत्रातील लोक असो किंवा एक पुण्याचे डॉक्टर देखील या शिबिराला आले होते. विद्यार्थी होते, व्यावसायिक होते, गृहिणी होत्या, सर्व्हिसला असणाऱ्या महिला होत्या. असे तळागाळातील लोक या शिबिराला आलेले होते. या शिबिरामध्ये आपण ध्यानाच्या वेगवेगळ्या पद्धती, मंत्रजपात लक्ष का लागत नाही, स्वतःभोवती सुरक्षा कवच कसं तयार करायचं, त्याचबरोबर विद्यार्थ्यांची एकाग्रता स्मरणशक्ती असेल, मोठ्या व्यक्तींची असेल, सप्तचक्र जागृती असेल, या सर्व पद्धती या शिबिरामध्ये आपण शिकवत असतो. स्वतःभोवती सुरक्षा कवच केल्यानंतर नकारात्मक शक्तींचा त्रास होत नाही. त्याचबरोबर अंगामध्ये संचार असतात, ते संचारसुद्धा इथं मोकळे होतात, इतर त्रास देखील निघून जात असतात. अत्यंत पवित्र व दैवी वातावरणामध्ये हे शिबिर पार पडत असतं. आणि अशा काही दुर्मिळ मंत्र उच्चारण चालू झाल्यानंतर अनेकांना शरीर व्हायब्रेट व्हायला चालू होतं, अनेकांना अनेक वेगवेगळ्या अनुभूती येत असतात. तर काहींना नकारात्मक ऊर्जेचा त्रास असेल त्यांना असा खूप त्रास होतो. या ताईंना काही नकारात्मक शक्तींचा त्रास होता आणि त्यांना खूप त्रास होत होता. शिबिर पूर्ण झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, मला आता पूर्णपणे बरं वाटतंय, आराम वाटतोय. शिबिरामध्ये अनेक प्रकारचे अनुभूती येत असतात आणि इथं जे काही तुमच्या शरीरामध्ये त्रास असतील किंवा काही दैवी शक्ती असतील त्या देखील मोकळ्या होतात असतात. आणि अनेक वेळेला जे काही संचार असतात अनेक दिवसापासून अडकलेले, त्याला कितीतरी रुपये घालून मोकळे करायला सांगत असतात, ते देखील केवळ शिबिराच्या फीमध्ये तिथं मोकळे होतात. नकारात्मक संचारसुद्धा निघून जातात. बऱ्याच गोष्टी इथं होत असतात. मनाची शक्ती काय असतात, आपला विचाराचा प्रभाव जीवनावर काय होत असतो.
आदेश, आदेश,
अनेक वेळा गणांचे वारे, चेड्यांचे वारे, देवाचे वारे किंवा काही नकारात्मक शक्तींचे वारे देखील असते.
आदेश, आदेश. ज्या काही गोष्टी आहेत त्याला बाहेर काढ, चल. आदेश, चल बाहेर काढ,
आपल्या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये अनेकांना खूप चांगले अनुभव आले.
चल.
त्यांनी आपल्याला असं सांगितलंय की त्यांना चांगले अनुभव आले, दैवी अनुभूती झाल्या, जे अनुभव त्यांनी आयुष्यात घेतले नव्हते असे अनुभव देखील आले. शिबिर झाल्यानंतर देखील त्यांनी आपल्याला रिप्लाय दिलाय लोकांनी की आम्हाला आता खूप बरं वाटतंय, इतक्या ठिकाणी फिरलो पण आता इथं आम्हाला खूप बरं वाटायला लागलंय. विद्यार्थी असतील तर त्यांचा अभ्यासात लक्ष लागायला लागलं. अनेक त्रास असतात मनुष्याला, नकारात्मकता असते, चुकीचे विचार असतात, चुकीच्या संगती असतात, व्यसन असतं, अनेक गोष्टींच्यावरती इथं परिणाम होत असतो आणि विचार करायला मनुष्य प्रवृत्त होत असतो. ज्यावेळेला आपण विशिष्ट मंत्रांचं उच्चारण करत असतो त्यावेळेला या दैवी संचार असे खेळत असतात. अनेकांचे असे अनुभव आहेत की त्यांचे संचार अडकले होते, इतका उपाय करून सुद्धा संचार खेळत नव्हता, ते देखील इथं मोकळे झाले, अनेक त्रास निघून गेले.
आतल्या मनापासून. आणि ध्यान धारणेचा माझा मूळ उद्देश असतो की तुम्हाला आतल्या मनामध्ये घेऊन जायचंय. एकदा का तुम्ही आतल्या मनामध्ये गेला, सूक्ष्म जगामध्ये गेला, तर तुम्हाला काही प्रश्न विचारायला शिल्लक राहत नाही.
त्याचबरोबर ज्यांना आध्यात्मिक प्रगती करायची आहे त्यांच्यासाठी हे शिबिर वरदानच असते. अनेक प्रकारचे मंत्र साधना शिकवले जातात. त्याचबरोबर अत्यंत पवित्र वातावरणामध्ये लोकांसाठी जेवण तयार केलं जातं. जेवण तयार करणारा आचार्य हा माझा शिष्य आहे आणि इथं आम्ही कटाक्षानं एक विचार करत असतो की जेवण पवित्र बनलं पाहिजे, लोकांची काही गैरसोय नाही झाली पाहिजे, या सर्वांची या शिबिरामध्ये व्यवस्था केली जाते. आता ज्यांना शिबिराला यायचं आहे त्यांच्यासाठी सप्टेंबर महिन्यातलं शिबिर हे रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी आहे. याचं रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे. ज्यांना यायचं असेल त्यांनी खालील फोन नंबरवरती संपर्क करावा व शिबिराला यावे. जय आदिशक्ती.